आषाढी एकादशी निमित्त उद्योगनगरी म्हणून ओळख असलेल्या पिंपरी चिंचवडमधून श्रमिक आघाडीतर्फे शहरातून भव्य अशी पायदिंडी काढण्यात आली. पिंपरी चिंचवडच्या संत तुकाराम नगर या भागातून ही पालखी काढण्यात आली, ज्यामध्ये हजारोच्या संख्येने शहरातील श्रमिक कामगार तसेच शहरातील नागरिक सहभागी झाले. यावेळी आळंदी येथील वारकऱ्यांचा देखील मोठा सहभाग पाहायला मिळाला. आळंदीमधील अनेक वारकरी शिक्षण संस्थांमधील मुलांनी या पायवारीत सहभाग घेऊन ताल मृदुंगाचा ठेका धरताना पाहायला मिळाले. तर संपूर्ण परिसर हा रामकृष्ण हरीच्या जयघोषात दुमदुमून निघाला.
आषाढी एकादशी निमित्त काल आम्ही पंढरपूरला रात्री विठ्ठलाचं दर्शन घेतलं, विठ्ठल रुक्मिणी मातेचं दर्शन घेतलं आणि आज संत तुकाराम नगरमध्ये पंढरी अवतरलेली आहे. आपण पाहत असाल, आबाल वृद्ध सर्वजण आपल्या राष्ट्रीय श्रमिक आघाडी आणि भारतीय जनता पार्टीच्या संयुक्त विद्यमाने हा नियोजन कार्यक्रम करण्यात आलेला आहे आणि संपूर्ण संत तुकाराम नगर हे विठ्ठलमय झालेलं आहे. आबाल वृद्धांपासून सर्वजण या सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आहे. प्रचंड पाऊस असताना सुद्धा लोकांमध्ये उत्साह आहे, तो वाखाणण्यासारखा आहे. आजही पांडुरंग तुमच्या आमच्यामध्ये आहे हे साक्षात हे दिसून येत आहे आणि आज संपूर्ण तुकाराम नगर हे पंढरीमय झालेलं आहे.
विठुरायाच्या चरणी कर्मचाऱ्यांसंबंधी, श्रमिकांसंबंधी काय साकडं घातलंय?
पांडुरंगाला एकच प्रार्थना आहे, श्रमिकांना न्याय मिळू दे, विद्यार्थ्यांना सद्विवेक बुद्धी देऊन या देशाचं हित करण्याची शक्ती त्यांना दे, शेतकऱ्यांना हमी भावाप्रमाणे पीक मिळावं, त्याचप्रमाणे हमी भाव पिकाला मिळावा, शेतकऱ्यांना बरोबर श्रमिकांना देखील न्याय मिळावा, त्यांच्या हिताचे कायदे व्हावेत आणि सर्वसामान्य गोरगरीब रयतेला न्याय हा पार्टी देत आहे, यापुढेही देत राहील अशी अपेक्षा. धन्यवाद.